हे सगळं येणार त्यामध्ये, एवढे सगळे नाव.
मग ते 5 मिनिटात होणार नाही.
हो, ते 5 ते 7 मिनिटात होऊ शकतो. त्यांचं झालं की.
Good afternoon madam.
Good afternoon. खाली बसा. इकडे लक्ष द्या सर्वांनी. आज आपण आरोग्य व्यवस्थापनमध्ये आरोग्य व रोग याविषयी माहिती घेणार आहोत. रोग कोणकोणते आहेत सांगा.
संपर्कजन्य, संसर्गजन्य.
संसर्गजन्य, संपर्कजन्य. त्यात कोणते कोणते येतात?
मॅडम, हृदयविकार.
संपर्कजन्य.
हां, बरोबर. तुम्ही सांगा.
शुगर, डायबिटीज.
हृदयविकार, शुगर होऊ शकते, डायबिटीज होऊ शकते, त्वचारोग वगैरे होऊ शकतं.
बरोबर.
त्याच्यानंतर हार्टचा प्रॉब्लेम होऊ शकतो, किडनी वगैरे असे रोग होऊ शकतात.
तुम्ही सांगा.
तेच सांगितलं.
यातील आपण संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग कोणते आहेत यातील थोडक्यात माहिती घेऊया. संसर्गजन्य रोग कोणते आहेत सांगा. जे संसर्ग एकमेकाच्या संपर्कात आल्याने होतात ते.
सर्दी, खोकला.
हा, बरोबर आहे. आणि
कोरोना.
हा, सगळ्यात महत्वाचा रोग कोरोना संसर्गजन्य रोग आहे. एकमेकांच्या समोरून जरी गेलं तरी तो रोग होते असं झालं.
स्पर्शाने.
असंसर्गजन्य रोग
BP, sugar, heart attack हे असंसर्गजन्य होऊ शकतात.
असंसर्गजन्य. बीपी, शुगर हे अनुवंशिक आहेत. ते काय असं संसर्गातून होत नाही, ते आपल्याला आई वडिलांच्याकडून येतात. आणि कोणते कोणते आहेत? त्यावर आपण काय उपाय केले पाहिजेत? संसर्गजन्य रोगावर काळजी कोणती घेतली पाहिजे सांगा की.
त्या त्या माणसाला, ज्या व्यक्तीला रोग झालेला आहे त्यापासून ठराविक अंतरावर सुरक्षित अंतर ठेवलं पाहिजे.
बरोबर आहे. तुम्ही सांगा.
खोकला झाला असेल तर तोंडावर रुमाल ठेवून खोकलं पाहिजे.
बरोबर. आणखी
उपाय.
म्हणजे स्वच्छता पण तेवढीच ठेवली पाहिजे, ठराविक अंतर ठेवलं पाहिजे. जेवणाच्या अगोदर हँडवॉश वगैरे घ्यावं असं गरजेचं आहे.
हात धुणे महत्वाचे आहे.
हां, आणि संसर्गजन्यामध्ये म्हणजे कपडे वगैरे गरम पाण्यातून वगैरे असं धुणे
डेटॉल घालून.
बरोबर. आणखी काय?
त्या व्यक्तीचे सगळ्या वस्तू सेपरेट ठेवल्या पाहिजे, कारण त्याच्याकडून सुद्धा आपल्याला रोग होऊ शकतो.
हा, बरोबर आहे. संसर्ग होण्याची शक्यता.
संसर्ग.
3.
तर आज आपण आरोग्य व व्यवस्थापनमध्ये आरोग्य व रोग याविषयी माहिती बघितली आहे.